नमस्कार मंडळी, Varsha's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण संडे स्पेशल रवा बोंबील कसा करायचा हेच पाहणार आहे. ते एकदम कुरकुरीत असा हा रवा बोंबील तयार होतो. तर रव्यात त्यातलं पाणी आपण कसं काढायचं, एकदम कोरडा फडफडीत बोंबील कसा करायचा, त्याचबरोबर त्याचं कोटिंग निघणार नाही, अशा बऱ्याचशा टिप्ससह तुम्हाला ना मी हा कुरकुरीत bombil fry कसा करायचा हेच दाखवणार आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा कुरकुरीत bombil fry तयार होतो. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी मार्केटमधनं ना पावशेर बोंबील घेऊन आलेली आहे. तो बोंबील ना असा पावशेरमध्ये पाच बोंबील इथं बसलेले आहेत. तर आता आपण त्याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ लावल्यामुळं काय होतं, बोंबलामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते सगळं निघून जातं. आणि ना अर्धा लिंबाचा इथं मी रस पिळून घेणार आहे. आपल्या बोंबलाची क्वांटिटी इथं कमी आहे त्यामुळे मी अर्धाच लिंबाचा रस घेतलेला आहे. आता मीठ आणि लिंबू ना चांगला आपण ना ह्या बोंबलाला चोळून घ्यायचं आहे. आणि ना आपण हे बोंबील ना नॅपकिनमध्ये आपल्याला ना हे ठेवून घ्यायचं आहे. जास्तही बोंबील इथं चोळून घ्यायचं नाही आहे. तर बघा मी लिंबू आणि मीठ ना सगळ्या बोंबलाला चांगलं लावून घेतलेलं आहे. तर आत्ताच तुम्ही पाहू शकता थोडं पाणी त्याला सुटायला लागलेलं आहे. तर आता लगेच एक नॅपकिन घ्यायचा आहे, थोडासा जाडसर असा नॅपकिन घ्यायचा आहे आणि हे बोंबीला सगळे त्याच्यावर ठेवून घ्यायचे आहेत. आणि ना असं जसा व्हिडिओमध्ये मी नॅपकिन फोल्ड करते ना त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता, किंवा एखादा सुती कॉटनचा कपडा घेतला ना तरी चालेल. आता गळ्यातली कुठलीही एक जाड वस्तू असेल ना, ती जाड वस्तू आपण ह्याच्यावर ठेवून द्यायची आहे. साधारण आपण हे एक ते दीड तासासाठी असंच ठेवणार आहे, म्हणजे बोंबलातलं सगळं पाणी निघून जातं. तर इथं एक ते दीड तास झालेला आहे, आपण चेक करून घेऊया. तर पाहू शकता एकदम कोरडा फडफडीत आपला बोंबील इथं तर एकदम झालेला आहे. बघा जवळून सुद्धा दाखवते. आता आपण लगेच त्याला मॅरिनेट करून घेऊया. कोकम आगळ घेतलेला आहे एक चमचा. आता हे कोकम आगळ ना सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आगळ टाकल्यामुळं काय होतं ना, बो चव ना मस्त अशी माशाची लागते. तर अशा तऱ्हेनं आगळ लावून झालेला आहे. अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा आपलं लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे. आता एक लक्षात ठेवायचं, मीठ आधीसुद्धा आपण लावलं होतं त्यामुळे मीठ टाकताना बेतानच टाकायचं आहे. आणि मार्केटमध्ये जो फिश मसाला मिळतो ना तोच फिश मसाला मी इथं एक ते दोन चमचे घालून घेतलेला आहे. लिंबू आणि मीठ लावल्यामुळं काय होतं ना की ना जो बोंबलाचा उग्र वास असतो ना तो निघून जातो, त्यामुळे ना ती प्रोसेस आपल्याला इथं करून घ्यायची आहे. आता सगळे बोंबील आपले इथे मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण ना हे असेच ठेवून घेऊया आणि आपल्याला हे पुढची तयारी करून घ्यायची आहे. कोटिंग आपल्याला चांगली करून घ्यायची आहे, म्हणजे बोंबीलही मस्त लागतो. आता इथं अर्धी वाटी मी रवा घेतला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, थोडीशी हळद आणि जो फिश मसाला आहे ना तो मसाला घेतलेला आहे, किंचित मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथं फक्त रव्याचं कोटिंग करणार आहे. तुम्हाला जर ह्याच्यात तांदळाचं पीठ घालायचं असेल ना ते सुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता, पण आज आपण ना रवा bombil fry करत आहोत त्यामुळे आपण फक्त इथं रव्याचं कोटिंग केलेलं आहे. आता जे आपण बोंबील मॅरिनेट करून ठेवले होते ना तो बोंबील ना आपण असा रव्यामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि सगळीकडून आपण हा रवा एकसारखा लावून घ्यायचा आहे. अजिबात इथं बोंबलामध्ये पाणी राहिलेलं नाही आहे, त्यामुळे ना एकदम चांगला असा रवा ना आपला बोंबलाला बसतो. तर सगळे बोंबील आपण घेतलेले आहेत ना त्याला असा रवा लावून घ्यायचा आहे.
व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने थोडासा दाबून दाबून आपण हा रवा ना इथं लावून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला रवा ना आपल्या बोंबलाला बसतो. तर बघा आता सगळ्या ओल्या बोंबीलला ना मी इथं रवा लावून घेतलेला आहे. मस्त असं रव्याचं कोटिंग आपल्या ह्या ओल्या बोंबीलला बसलेलं आहे. तर आता हे कोटिंग आपलं तयार झालेलं आहे. लगेच आता आपण बोंबील तळून घ्यायचे आहे. तर पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये ना आता आपण एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. मासे तळायला ना शक्यतो तेल थोडंसं जास्त वापरतात, पण आपण एक चमचा इथं तेल घालून घेतलेलं आहे. आणि जे बोंबील घेतलेले आहेत ना ते बोंबील आपण सगळे तव्यावर ठेवून घ्यायचे आहेत. आपली इथं क्वांटिटी कमी आहे, त्यामुळे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे बोंबील तयार होतील. तर सेम पद्धतीने तुम्ही हे सगळे बोंबील इथं करून घ्यायचे आहेत. आता मी जे जेवढे बोंबील घेतले होते ना ते सगळे बोंबील आपण तव्यावर सोडून घेतलेले आहे. लो टू मीडियम गॅसवरच आता आपण हे बोंबील ना शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनटं एका साईडने आणि दोन ते तीन मिनटं दुसऱ्या साईडने असे बोंबील आपल्याला इथं करून घ्यायचे आहे शालो फ्राय. बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असा हा ना ओला बोंबील तयार होतो. जितका तयार पटकन होतो ना तितकाही खायला असा टेस्टी असा हा ओला बोंबील आपला लागतो. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत बघा. दुसऱ्या साईडने आता मी पलटून घेतलेला आहे. आता तिथूनही आपण दोन ते तीन मिनटं ना चांगला शालो फ्राय करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त असा दोन्ही साईडने क्रिस्पी असा ना आपला हा रवा bombil fry झालेला आहे. जवळून सुद्धा दाखवते, अजिबात रव्याचं कोटिंग इथं निघलेलं नाही आहे बघा. आणि एक चमचा तेलामध्येच आपण हा बोंबील शालो फ्राय केलेला आहे. खूप भन्नाट चवीचा असा ना हा आपला bombil fry इथं लागतो बघा. कलरही खूप छान असा आपल्या आलेला आहे. तर आता दोन ते तीन मिनटं ना दोन्ही साईडने मी मस्त असं ना खरपूस होईपर्यंत आपण हा शालो फ्राय करून घेतलेला आहे. अगदी जवळून सुद्धा दाखवते, कलरही खूप छान आलेला आहे, दिसायला खूप टेम्पटिंग असा दिसत आहे. तर अशा तऱ्हेने आपला ना रवा bombil fry तयार झालेला आहे. अगदी जवळून सुद्धा दाखवते, पाहू शकता. आता इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण ना हा बोंबील पाच मिनटं असाच रवा तव्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे आणखी कुरकुरीत असं होतो. पाच मिनिटानंतर ना मी बोंबील काढून घेतलेला आहे बघा. कांदा काकडीसोबत मस्त वरतून लिंबू पिळून जरी तुम्ही असा ना स्टार्टर म्हणून ही डिश खाल्ली ना तरी खूप छान अशी लागते. तर नक्कीच तुम्ही ही रवा बोंबील एकदा ट्राय करा. आजची रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडल्यास ना नक्कीच एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी ना आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. माशाच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करा. पाहत राहा नवनवीन रेसिपी आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. एकदा नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, खूप छान असे रहा रवा बोंबील आपले तयार होतात. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.